एक सांगतो, जे प्रवक्ते आहेत, जे उद्याच्याला कॉर्नर सभा घेणार आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीच्या निमित्तानं किंवा शहरामध्ये सभांच्या निमित्तानं, ग्रामीण भागामध्ये देखील सभांच्या निमित्तानं जाणार आहेत, वादग्रस्त वक्तव्य आणि वादग्रस्त कृती ही कृपा करून टाळा. आपल्याला आपल्या चारी उमेदवारांना मताधिक्य वाढवायचंय. बोलायला जाताना तुमच्या माझ्या बोलण्यानी आपल्या उमेदवारांचं मत घटणार नाही, ही खबरदारी फार काळजीपूर्वक त्या ठिकाणी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आपण सार्वजनिक आपलं वर्तन हे नम्रतेचं ठेवलं पाहिजे. जर मत मागायला गेला आणि एखादा विरोधी असला, नाही मत देणार, बाबा दिलं द्यायचं नाही द्यायचं तुझा अधिकार आहे, मागायचा आमचा अधिकार आहे, असं करून पुढे जावा. नाहीतर नाही देत ना, जा गेला उडत. ते उडत गेला तर तुम्ही राहाल तिथंच, उमेदवार जाईल उडत. तसलं काही करू नका.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.